साधारण 10 वर्षांपूर्वीचा काळ आणि दिवस होता 6 जानेवारी 2015. धनंजय मुंडे भगवान बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने दर्शनासाठी भगवानगडावर गेले आणि मुंडे समर्थकांनी त्यांना दगडफेक करून माघारी पाठवलं. विरोधी पक्षनेते असलेल्या धनंजय मुंडे यांना पंकजा समर्थकांनीच गडावर येण्यासाठी दरवाजे बंद केले, पण गडाचा आशीर्वाद धनंजय मुंडेंना होता. पंकजांचा दसरा मेळावा या गडावरून कायमचा बंद करून गडाचे दरवाजे धनंजय मुंडेंसाठी उघडण्यात आले. गडाच्या बांधकामाला लागणारा दगड देऊन या गडाची पायरी झाल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितलं. मात्र 10 वर्षांचा काळ लोटल्यानंतर संकटाच्या काळात धनंजय मुंडे भगवानगडावर जाण्यामागे कारण कोणतं होतं? नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडे यांच्या मागे उभा राहून स्वतःच्या प्रतिमेलाही धक्का लावून घेतलाय का? भगवानगड हा धनंजय मुंडेंचं ब्रह्मास्त्र का मानला जातो? त्याच्या काही आतल्या गोष्टी या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. जिथे सगळे प्रयत्न संपतात आणि माणूस तुटण्याच्या मार्गावर असतो तिथे अध्यात्माची साथ घेतली जाते. धनंजय मुंडेंनी तेच केलं. भगवानगड जिथे येणंही धनंजय मुंडेंना वर्ज्य होतं, त्याच गडावर एकेकाळी त्यांच्यावर दगडफेक करणारे समर्थकही आज स्वागताला जमले. 2014च्या आधी आणि 2010च्या नंतर म्हणजे मधल्या साधारण 4 वर्षांच्या काळात धनंजय मुंडेंसाठी भगवानगडावर अघोषित प्रवेशबंदी होती. गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली, त्यानंतर धनंजय मुंडेंवर समाजातूनच बहिष्कार सुरू झाला. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर गडावर गेल्यानंतर धनंजय मुंडेंसोबत काय झालं ते व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलंच. पण धनंजय मुंडेंना एक गोष्ट माहिती होती की समाजाला सोबत ठेवायचं असेल तर भगवानगड हे एकमेव शक्तिस्थान आहे. धनंजय मुंडेंचा कणखर बाणा आणि पंकजा मुंडेंना त्या काळात असलेला विरोध पाहून नामदेव शास्त्रींनाही ते आवडू लागले, कारण 2 वर्षांपूर्वी दोघांचे शत्रू समान होते, त्या म्हणजे पंकजा मुंडे. नामदेव शास्त्री सोबत असणं ही धनंजय मुंडेंची ताकद बनली. विरोधी पक्षनेता असताना गडासाठी धनंजय मुंडेंनी फडणवीसांच्या माध्यमातून भरघोस निधी दिला आणि कामही केली. गडाला मानणारा भक्त परिवार धनंजय मुंडेंचाही चाहता झाला. एकीकडे पंकजा मुंडे गडापासून दूर गेलेले असताना धनंजय मुंडेंनी गडाची पायरी होण्याचं वक्तव्य केलं आणि लोक भारावून गेले. यानंतर संकट कोणतंही असो त्यावर भगवानगड हा धनंजय मुंडेंना मार्ग दाखवणारा दरवाजा बनला. 2019ला करुणा शर्मा प्रकरणानंतरही धनंजय मुंडे अशाच अडचणीत सापडले. मात्र गडाला मानणारा भक्तवर्ग धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभा राहिला आणि ते ताकदीने त्यातून बाहेर आले. त्यानंतर आता प्रश्न उरतो तो म्हणजे धनंजय मुंडेंनी मीडिया ट्रायल नंतर गडावर जाण्याचा मार्ग अवलंबला, त्यामागची कारणं काय आणि त्यातून काय साध्य केलं?
ज्या नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंचं समर्थन केलं ते नामदेव शास्त्री सोशल मीडियावर टीकेचे धनी होत आहेत. मग या मुक्कामातून त्यांनी नेमकं काय मिळवलं? डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून धनंजय मुंडेंची मीडिया ट्रायल सुरू झाली. त्यांना मंत्रीपद मिळेल की नाही इथपासून ते मंत्री झाल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीपर्यंत दररोज नवनवीन आरोप त्यांच्यावर झाले. धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या काळात धनंजय मुंडे तणावात गेले, त्यांच्यावर उपचार सुरू झाले. मुंबईतलं कामकाज सोडून धनंजय मुंडे त्यांच्या नाथरा या गावच्या घरी राहू लागले. परळीतल्याही भेटीगाठी त्यांनी बंद केल्या, कारण दररोज येणाऱ्या नवनवीन बातम्या, स्वतःच्याच पक्षातल्या आमदारांकडून होणारे आरोप, जिल्ह्यातला एकही नेता पाठीशी नसणं या गोष्टींनी गेले 53 दिवस धनंजय मुंडेंची झोप उडवली. अजितदादांनी तुर्तास राजीनामा न घेण्याची भूमिका दाखवल्यानंतर धनंजय मुंडे पुन्हा सक्रिय दिसू लागले. मात्र दररोज होणाऱ्या आरोपांनी घायाळ झालेल्या धनंजय मुंडेंना पुन्हा ऊर्जा मिळवण्यासाठी गरज होती ती एका बूस्टर डोसची, कारण या सगळ्या प्रकरणात गडाची भूमिका काय आहे हे अजून एकदाही समोर आलेलं नव्हतं. महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी गेल्या 2 महिन्यात यावर मौन बाळगलं होतं आणि गडालाही भूमिका कळायला हवी अशी रणनीती धनंजय मुंडेंनी आखली. Story.comने जेव्हा 15 दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील सामाजिक परिस्थितीवर मुलाखत घेण्यासाठी नामदेव शास्त्री यांना संपर्क साधला तेव्हा या प्रकरणात आपण बोलणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र धनंजय मुंडेंच्या भेटीनंतर नामदेव शास्त्रींच्याही भूमिकेत बदल झाला आणि हाच त्यांच्यासाठी खरा बूस्टर डोस ठरला. धनंजय मुंडे गडावर गेल्यानंतर रात्रीच्या जेवणानंतर महंतांसोबत त्यांच्या 2.5 ते 3 तास गप्पा झाल्या. या प्रकरणात झालेले आरोप आणि त्यामागील तथ्य याविषयी दोघात चर्चा झाली. या चर्चेनंतर नामदेव शास्त्रींनी सकाळी सकाळीच मीडियासमोर येत त्यांची भूमिका मांडली आणि गड धनंजय मुंडेंच्या ठामपणे पाठीशी उभं असल्याचं सांगितलं. धनंजय मुंडेंच्या मानसिक परिस्थितीविषयी सुद्धा ते बोलले. धनंजय मुंडे हे एका राजकीय कुटुंबातले आहेत, त्यांचे अनेक नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत, मात्र त्यांना गुन्हेगार ठरवण्याची मोहीम सुरू झाली आहे. धनंजय मुंडे गडावर आलेले असले तरी त्यांच्या हाताला अजूनही सलाईन आहे. एका व्यक्तीने किती सहन करायचं? गेल्या 53 दिवसांपासून त्यांची मीडिया ट्रायल सुरू आहे. धनंजय मुंडे हा खंडणीवर जगणारा नेता नाहीये, गोपीनाथ मुंडेंचे ते पुतणे आहेत अशी ठाम भूमिका महंतांनी घेतली. ही भूमिका मांडताना महंतांचं एक वाक्य वादाच्या भोवऱ्यातही सापडलं, ते म्हणजे ज्या आरोपींनी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली त्या आरोपींची असं करण्याची मानसिकता का झाली हे सुद्धा समजावून घेतलं पाहिजे असं ते म्हणाले. महंतांचा रोख त्या व्हिडिओकडे होता जो व्हिडिओ संतोष देशमुख यांची हत्या होण्याच्या अगोदर व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुलेला मारहाण झाली होती. महंतांची भूमिका धनंजय मुंडेंसाठी महत्त्वाची होती, कारण नामदेव शास्त्री हे न्यायाचार्य आहेत, त्यांना मानणारा राज्यभरात भक्त वर्ग आहे आणि वंजारी समाजासाठी भगवानगडाचा आदेश हा अंतिम मानला जातो. धनंजय मुंडेंनी 53 दिवसांच्या तणावातून बाहेर येण्यासाठी जो पर्याय निवडला होता तो महंतांच्या भूमिकेनंतर यशस्वी झाला असं म्हणता येईल. मात्र धनंजय मुंडेंच्या दौऱ्यामुळे काही प्रश्नही उपस्थित झाले.
महंतांकडून आरोपींची पाठराखण केली जाते असा आरोप त्यांच्यावर झाला आणि त्यांना ट्रोलही केलं जाऊ लागलं. महंतांना मानणारा वर्ग हा सर्व जाती धर्मांमध्ये, मात्र काही जणांनी महंतांच्या भूमिकेवर जाहीर नाराजी व्यक्त केली. दरम्यान धनंजय मुंडेंना सध्याच्या घडीला ज्याची सर्वात जास्त गरज होती ती गोष्ट मिळाली आणि ते म्हणजे गडाचा पाठिंबा. या सगळ्या भूमिकेत गडाने जर तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला असता तर धनंजय मुंडेंच्या मागे हा जो समाज आहे तो निम्म्यापेक्षाही कमी झाला असता. पण धनंजय मुंडेंनी नामदेव शास्त्रींसमोर स्वतःची बाजू भक्कमपणे मांडली आणि ती महंतांनाही पटली. त्यामुळे या मुक्कामाला धनंजय मुंडेंचं अखेरचं ब्रह्मास्त्रही म्हटलं गेलं. ब्रह्मास्त्र यासाठी की गड पूर्ण ताकदीने मागं उभा आहे हे धनंजय मुंडेंनी सुनिश्चित केलंय आणि येत्या काळात त्यांची सक्रियता वाढणं आता अपेक्षित आहे. या मुक्कामाकडे तुम्ही कसं पाहता? धनंजय मुंडे स्वतःच्या बचावासाठी गडाचा आधार घेतायत असं तुम्हाला वाटतंय का? नामदेव शास्त्रींची भूमिका खरंच वादग्रस्त वाटतंय का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा.